हिंगोली जिल्हा व्यापारी महासंघाच्या वतीने दर्पण दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने हिंगोली शहरातील पत्रकार, प्रेस फोटोग्राफर आणि विविध माध्यम प्रतिनिधींचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी पत्रकारांच्या समस्या मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आणि पुढील दर्पण दिनाचा कार्यक्रम पत्रकारांच्या भावना लक्षात घेऊन आयोजित केला जाईल असेही सांगितले. प्रमुख पाहुणे म्हणून श्री सुनील देवडा उपस्थित होते. कार्यक्रमात व्यापारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांसह पत्रकार व समाज माध्यमांशी संबंधित विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये श्री तुकाराम झाडे, वसंत भट, शरद जयस्वाल, सुभाष अपूर्वा, कल्याणराव देशमुख, गजानन लोंढे, बाबूराव ढोकणे तसेच इतर अनेक पत्रकारांचा समावेश होता. कार्यक्रमाचे आयोजन व्यापारी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष अनिल नैनवाणी, जिल्हाध्यक्ष नंदकिशोर तोष्णीवाल, शहराध्यक्ष सुमित चौधरी आणि इतर पदाधिकाऱ्यांनी केले. हा कार्यक्रम पत्रकारिता क्षेत्रातील योगदानाचा आदर करण्यासाठी आणि समाजातील माध्यमांच्या महत्त्वाला अधोरेखित करण्यासाठी प्रेरणादायी ठरला. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.